nagpur जिल्ह्याच्या सावनेर तालुक्यातील मोहपाजवळ स्कूल बस आणि दुचाकीत भीषण अपघात झाला. यात एकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. nagpur जिल्ह्याच्या कळमेश्वर तालुक्यातील तीनखेडा पिपळा येथील 17 वर्षीय आदेश घोटाळे याचा या अपघातात मृत्यू झालाय. तर त्याचा मित्र अर्जुन हनवटे असं जखमीचं नाव आहे. हे दोघे मित्र काही कामानिमित्त मोहपा इथं जात असताना न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल शाळेची बस मोहपाकडून जात असताना हा अपघात घडला. तर या अपघातामुळे काही काळ परिसरात तणाव निर्माण झाला, मात्र पोलिसांनी स्थितीवर नियंत्रण मिळवलं.